जेव्हापासून मम्मी पप्पा डीमार्टला गेले तेव्हापासून झोप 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 माझी आई झोप. आणि तुम्हाला मगाशी मी दाखवलं काही चार वाजता दीदी झोपलेली तिथेच अजूनपर्यंत आहे बघा.
दादा खोटं नको बोलू, आता जस्ट रूम मध्ये
आई
आता
होती.
कुठल्या रूम मध्ये होती?
आत
त्यातनं देख.
चल या ना, सहा सहा वाजले आता, मॅगीचा टाइम मुला ना तुमचा.
खोटं बोलते दादा, झोपच.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. जसं मागचे तीन चार दिवस झाले तुम्हाला माहिती आहे, घरात साफसफाईची कामं चालू आहेत, सगळा पसारा आहे. आणि आज मम्मी आणि पप्पा गेले डीमार्टला. सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान मम्मी पप्पा डीमार्टला गेलेत. आणि जेव्हापासून मम्मी पप्पा डीमार्टला गेले तेव्हापासून झोप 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 माझी आई झोप, बरोबर का नाही बाकी? आणि यांच्या दोघी यांच्या दोघींचा खेळ इथं मांडले, हिचा खेळ इथं.
आमचा खेळ नाही, तुझा खेळ बघ तिथे.
मी साफ
मी सांगू शकतो माझा हात मागले नाही बघ अजून.
ए आता वेळे तू भले सहाशे घ्याल मी आम्ही दोघांनी पाटात दुखवले, कंबर दुखवले.
मी आताच खिडकी की आम्ही सगळे काम करून
तुझी कंबर दुखल, तुझी कंबर केरळ पासूनच दुखते.
सव्वीस तारखेपासूनच मोजले.
जाऊशा दिदीला दिदीने एक्सरे काढला आणि तवशा दिदीला जास्त दुखायला लागला.
तेव्हा डॉक्टरने किती
एक्सरे
एक्सरे बघलं अरे बापा लागले माझे, तेव्हापासून खरा दुखायची सुरुवात होली. त्याच्या अगोदर तुला त्रास, तुला फक्त त्रास होत होता, तुला दुखत नव्हता.
एवढं लागतच नव्हती.
ए डॉक्टरने आता रेस्ट करायला सांगितलं.
<laughs>
एक्सरे काढलाय तर की कोणाला पण वाटेल ना खरीच आजारी आहे म्हणून.
मग नाही नाही एक्सरे काढला दुखत होता म्हणून, पण जेव्हा एक्सरे बघला ना का वा एक्सरे मध्ये दिसते का इथं त्रास झाले, तर तेव्हापासून जास्त दुखायला लागला.
दादा, तू केव्हापासून झोपलेला? दीदी आता तरी येऊन झोपलीये. खोटं बोलतोय.
हे नका ना पिंक कलर कसा लागला माझे, माझ्या
तू आता
आता आता आता
हात कसा लागला?
कलर नाही केला.
आता त्यांनी घराबद्दल फक्त तिथं कलर मारला.
तुम्ही दीदीची बाजू घ्याल ना, सहा वाजता मॅगी आहे ना तुम्हाला.
आ हा हा, सहा वाजता मॅगी कशाबद्दल? आम्ही काम करतो.
बाई हा बाई
हम्म
तू तर झोपत असतो ना.
तुला वाटतंय सगळी जण खाऊच असतात ग, टुटू जेली चॉकलेट साठी, त्या मॅगी साठी.
मग का ना
मग तू कला नाही हे करत, तुझी रंगाने ते मदत करायला येत.
आपण इमानदार हो की ना मामा? ए ते तुम्ही दोघी तुम्ही दोघी मला मदत नाही केली आता,
काहीच नाही करणार, करणार पण नाही,
काय केलं केलं?
मदत नाही केली खोट्यांदो.
नाही करणार.
दोन वेळा तुम्हाला कलर पुसायला लावला मी.
कशाला स्वतःने त्यांना ओरडलं ते सांग. बारीक बारीक पोरी कामा मदत करायला त्यांना ओरडते तू सांग.
बारा वाजेपर्यंत झोपतो.
बाकी तुला ओरडला नाही
ए
बारा वाजेपर्यंत झोपते आणि
दादा?
झोपतो आणि बोलतोय.
आम्हाला बोलते इकडे येऊ.
नाही नाही ते सोड, तुला आता ओरडला नाही कलरला ब्रशला हात लावला तरी?
हो
ओरडलो तुला मी,
बारा वाजता ना एक वाजेपर्यंत झोपलेला तो.
हो,
मॅगीन मीठ टाकीन.
हा चालेल, मला तसं पण आवडते मॅगी मीठ.
मीठ, खरंच मीठ आवडतो.
सो आता थोड्या वेळानंतर मम्मी पप्पा येतील
चालेल आम्हाला मॅगी मीठ.
आम्हाला खरं टाकेल ना तुझ्या शोरमा.
आणि मग बघूया मम्मी पप्पांनी काय शॉपिंग केली. मला अर्धा डीमार्ट तर घेऊन येईल मम्मी, एवढा आहे कारण साडे अकरा वाजल्यापासून गेलेत आणि आता वाजले चार.
हा, तेव्हापासून तू झोपले. हा,
एक मॅगी एक मॅगी काय काय करून देऊ शकते.
होय, बाई ती रूमबाज जा, ती रूमबाज ती पोरगी किती साफ केली.
बोल.
आता भरलेला ना सामान असा.
कंची रूम?
जग पाठी.
वा, पाय टाकायला जागा नाही ठेवली इथं. काय साफ केले का तुम्ही?
दादा, जेव्हा इथे एक ही एक पण ताट काढल्यावर जर पाय टाकायला येत नव्हता तेवढा आम्ही हे काय, मी इथे डान्स पण करू शकते.
मी साफ केले तुम्ही? याला साफ बोलतान, याला साफ बोलतान.
हो, साफ केले आम्ही.
अख्खा अर्धा किचनचे सगळी काचेची भांडी इथं ना तुम्ही साफ केले.
काय काय किचन? हा, मग काचाची भांडी इथंच ठेवणार ना आम्ही.
इथंच ठेवणार,
या. आ, कशाला मारलं? जागू तिथे बोलला असं. मारते.
नीता मारतो.
बाई बाई या बघ, मांडण बघ, ट्रॉले बघ.
त्यानंतर बघू. मरो मला कंटाळा आला.
कशाला कशाला कशाला?
तुम तुम्ही तुम्ही लोलता एक इथं एक तिथं, मला पण झोप यायला लागली.
हो का?
बे झोपायचा का नाही?
दादा, दादा, आताशीच झोपेतून उठून आलाय म्हणून तुला परत झोप लागली.
तू झोपला? पॉइंट आहे. सो गाईज, मम्मी सा आली. आई गाडींच्या मनावरला सामान बाहेर काढील ग, कलिंगराच्या खापा बाहेर करले ना गाई.
ते खाल्लं ना पप्पानी, बसून बसून काम कर पप्पाला.
वा रे वा.
मी धावतो अख्खे बाजारात,
हा
मी धावतो अख्खे बाजारात. पप्पा बसते खाते काही बी गाडी
पप्पा खाता ना मग तो तुझी सीट जवळच्या कसं पडलं खापा?
मध्ये ठेवलं त्याच्या पप्पानी.
कलिंगर कापलाय चिरीने मिरी, कलिंगर कापलाय चिरीने मिरी.
अर्धा खाल्ले ना, अर्धा ठेवले.
तेव्हा पोरांची आठवण नाही येणार बाबा. अख्खा दिवस जाऊन तुम्ही स्विफ्ट डिक्की पण नाही भरली तुमची. अच्छा बस याऊ सामान. सो चला, मम्मी पप्पा आले आणि आज तीन ठिकाणी जायचं आहे मला. काकाच्या मुलीची एंगेजमेंट आहे, अनिकेत म्हात्रेची एंगेजमेंट आहे आणि आत्याच्या मुलाच्या मुलाचा बारसा आहे.
काय जाशील
तुम्ही ठरवा, मी का सांगू?
एकटे टायमा काय जाशील? तीन चार साखरपुडा
वो तुम्हारा तुम देख लो बाबा, मैंने अपना काम कर दिया है.
कोणाला रागेवाला नको, मी झोपता मस्त पैकी.
<laughs>
इकडे जेलतीन तिकडे जेलती नको सांगायला.
ओ पुढं पण आहे. आणि तुम्हाला मगाशी मी दाखवलं काही, चार वाजता दीदी झोपलेली तिथेच अजूनपर्यंत आहे बघा.
दादा, खोटं नको बोलू, आता जस्ट रूम मध्ये
आई
आता
होती.
कुठल्या रूम मध्ये होती?
आत
त्यातनं देख.
चल या ना, सहा सहा वाजले आता, मॅगीचा टाइम मुला ना तुमचा.
खोटं बोलते दादा, झोपच.
मग बरोबर आवरत सामान आणले तुम्ही अख्खा दिवस जाऊन. बाबा तर गाईज आता
अरे बाबा येऊ.
तर गाईज आता आम्ही निघालो. आम्हाला दोन ठिकाणी जायचं आहे आणि पहिल्यांदा असं झालं आहे की मम्मी रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता बहीण भाऊ मॅचिंग करून बसले डायरेक्ट.
पहिल्यांदा तुमच्या मागे मी वरवडेले होता आलो.
बा बाई
माझी तयारी बायकांपेक्षा पुरुषांना टाइम लागते.
मग आता हा ही गोष्ट मी सांगता बघा,
तुम्हाला दोघांना
हे बघा
त्याचे हो कुठून.
स्वतःच्या नवऱ्याची तयारी होईल ना, मला सांगते.
अरे तयारच.
सो आम्ही सगळे रेडी झालो आता, पप्पा पण रेडी आहेत हे बघा. आणि आम्ही दर्पणसाठी थांबलेलो, दर्पण चल. आणि आम्ही सगळे रेडी होऊन मग तू लेट झाला मी लेट झाला असं करत राह राहिल्यावर मग ते एकमेकांवर आरोप करतो, म्हणून मम्मी घेऊन गाडीन बसली.
दीड दीड वाजला तरी पाहुणी चालू.
आई दीड वाजला,
हॅलो,
अच्छा फोनवर.
दीड वाजला
सो हां आम्ही सगळे रेडी आहोत, मामा रेडी, मामा मी दाखव, आणि मी पण रेडी आहे गाईज. इकडे ये ना, इकडून इकडून ये ना हो काले. सो मी पण रेडी आहे, कसा दिसतोय कमेंट करून सांगा. आणि मग आम्ही आता चाललो आहोत एंगेजमेंटला. दोन एंगेजमेंट आहेत आम्हाला, ॲक्च्युली तीन कार्यक्रम आहेत. बघूया आता काय काय आपल्याकडून होतंय. अक्षयचा फोन. सो आम्ही आता पोचलो गावात, इथे साखरपुडा आहे. चला चल, तुला बॉडीगार्डची गरज आहे, मारा येस का कोणी. सो आम्ही चाललो आता इथे आणि बहुतेक तरी साखरपुडा आटपला असेल.
रुमाला गावशीत जावा काकी ती पप्पा ते
आई तुझ्या होय <laughs> नाही पण काका बरोबर बोललं, दोन घरचा पाहुणा उपाशी नको रे मला.
मग जेवाचा टाइम गेलो जेव्हा.
काय बोलतो दर्पण, जाऊ जा मग भूक लागले. <laughs> चल आता थोड्या वेळात आता थोडं थोडं जेवण करून घेतो. <laughs> हॅलो, इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत आमण्याचे, हे पण रोज ब्लॉग बघतात.
हा.
सो चला आता आम्ही निघालो इकडून आणि आता जातो दुसऱ्या लोकेशनला. आणि
तुम्ही जेवले, मी जेवलो नाही. माझ्या जेवणा नाही.
मी काय जेवलो?
तू पण नाही जेवला?
पप्पा जेवलो नाही, पप्पा अंदर पण जेवला.
नाही.
तू पण नाही? नाही, याचा उपवास. बघूया बारा नंतर.
दर्पणचा उपवास आहे ना?
हा, बारा नंतर जेवल.
हा मग चला, जोर आहे मग मला.
बोलू का व्हिडिओ बंद होईल.
<laughs> सो आम्ही आता आलो पेंधरला अनिकेत म्हात्रेच्या एंगेजमेंटला आणि इकडे आम्हाला रोशन आणि प्रशांतचा घेवायला आल्यान आल्यान तर आल्यान.
Happy birthday, congratulation.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday भाई.
आल्यान तर आल्यान कुठून? मांडवाच्या मगरच्या.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुम्हाला बरोबर मांडवाच्या मगरच्या घुसाची या माहिती.
एंट्री ठेवले भाई तुम्हाला एंट्री.
मोठी पाहुणी मांडवाच्या माघारून येतात. हा हा, त्या पण बरोबर आहे.
ऐसा लोकेशन दिल्यावर कसं
चला, यो रोशनचा लोकेशन देणार त्याचा,
रोशन प- पहिले जेवायला गेला वा, जेवणाचा लोकेशन.
त्यांचं लोकेशन पाठवले. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिली छोटे छोटे मेंबर भेटलेत. हॅलो, काय नाव तुमची आणि तुझं?
स्वानंदी. वीरा.
आणि आल्याला तुम्ही सोनाला विचारता, मला नाही विचारला. <laughs> सोनाची एक्झाम चालू आहे ना, म्हणून नाही आली ती. तुमची एक्झाम नाही का झाली? अच्छा. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. इकडे हाय करा एकदा सगळ्यांनी.
बघा समोरचं.
तो पण नाही भेटायचा.
हम्म थोडासा काम आहे रे. मग काय अजून? बघा समोरचं.
सो चलो आता आम्ही निघालो सगळे घरी. बाय बाय पोराओ, बाय बाय.
बाय बाय कुठं? आम्ही पण येतो.
तुम्ही कुठे बाय करा, तुम्ही चला. <laughs>
पप्पा
आम्ही पण येतो. बाय बाय कुठं?
चल चला बस चला.
चला मग बसा. मला का
बोल की.
प्रशांत डिकीन तू टायर बस.
मम्मी बरी
रोशन टायर बस, टायर वर.
गणपतीला सांग ना. आता नको मग गणपतीला कोण घेऊन या, जेवून या.
हा रोशन प्रशांत गणपती ना या. गणपती ना भाऊ तू पण.
गणपतीला येतो आम्ही.
हा तुम्ही दोघा बी उद्याच या, कारण काम कामाला माणसा बसत आम्हाला.
आताच येतो. भाई बोलते मागे गेला.
आई. <laughs>
जोक झाली.
सो आम्ही पोचलो घरी.
नाही नाही, कुत्रा येते.
तू तू ये, तू हे ना.
सकाळी दहा
बाई तू विटात या पुढे वरती
अरे वजन पक्का तो मी गाडीच्या म्हणजे आणला कवरा
बावीस किलो तू. बावीस
धर
सव्वीस किलो.
सव्वीस किलो.
सव्वीस किलो म्हणजे बाईसाठी नथिंग आहे.
तो बोलला ते रास वजन बोलला मगाशी.
हे घे, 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 घे. उचल हातला पक्का.
नको नको.
किती काय असं ठेवू काय ठेवू?
हे काय सिंधा नमक, सिंधा नमक काय?
ठेवू कुठं?
आता काय त्यांना
ठेव पाय याच्यावर ठेव बाई, बाई टेबलावर ठेव, टेबलावर ठेव.
कोणचा त्याला कोणचा पण
सिंधा नमक काय बोलतात त्याला?
सेंधव.
सिंधा सिंधा नमक काहीतरी बोलतात त्याला.
सैंधव.
पिंक पिंक सॉल्ट, सैंधव बिंधव ना, पिंक सॉल्ट.
त्याच्या त्याच्या
नाही, मी विचार करतो.
हम्म.
ना आपल्या आगरी भाषेत काय खराब काय काहीतरी बोलत, काहीतरी बोलत त्याला.
काय माहित.
शेंदा नमक, शेंदा मीठ,
शेंगदाणे.
काळा मीठ.
काय नाही तो काहीतरी बोलत.
ही दीदीचा अंदाज ना, दीदीचा अंदाज.
एक वेळेला तर जाम लागतो ना का रे पनवेल साईडला.
काला मीठ तू.
काला तो गुलाबी आहे.
गोवा नका पण.
ते सफेद आणण्यापेक्षा सफेद मध्ये ना जाम खडं असतात, आणल्यावर सफेद मध्ये.
तो सगळं असतं पण. काय?
बाराशे रुपयाचा.